अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण या व्हिडिओमध्ये मार्गशीर्ष महिन्यातल्या शेवटच्या गुरुवार निमित्त आपल्याला काय करायचं आहे ते जाणून घेणार आहोत. 26 डिसेंबर 2024 रोजी मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आपण करत असतो. या गुरुवारची आपण वर्षभर वाट पाहत असतो. गुरुवार हा आपल्यासाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. यावर्षी 4 गुरुवार आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये मिळालेले आहेत आणि हे आपण अगदी छानपैकी पार पाडलेले आहेत. आता शेवटचा गुरुवार म्हटलं तर उद्यापनाचा दिवस असतो. या दिवशी एकादशी देखील आलेली आहे. त्यामुळे आपल्याला माता लक्ष्मीची आणि भगवान श्रीहरी विष्णूंची एकत्रितरित्या सेवा देखील करता येणार आहे. म्हणून आपल्याला ही संधी सोडायची नाही. काही विशेष सेवा आपल्याला करायची आहे. काही गोष्टी, काही वास्तू उपाय आपल्याला आवर्जून करायचे आहेत. आता या गोष्टी काय करायच्या आहेत हे आपण जाणून घेऊया. म्हणजे बघा, बऱ्याच वेळा आपण पाहत असतो की काय करायचं नाही हे देखील बघा जाणून घेणं गरजेचं असतं. त्यामुळे आपल्याला या दिवशी अशा 5 गोष्टी आहेत त्या चुकूनसुद्धा करायच्या नाहीत किंवा त्याबाबत थोडीशी काळजी घेतली पाहिजे. तर त्या गोष्टी चुकून केल्या गेल्या तर आपल्याला त्या व्रताचं संपूर्ण फळ मिळत नाही. आणि जर आपण आपला जीव जाळून उपवास वगैरे करत असू आणि सगळं काही करत असू आणि थोड्याशा काही कारणांमुळे जर त्याचं फळ आपल्याला प्राप्त होणार नसेल तर मग ते कुठेतरी चुकीचं आहे. म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासाठी, कुठल्या गोष्टी आहेत त्या आपल्याला करायच्या नाहीत हे समजून घेऊया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, शेवटच्या गुरुवारी या वेळेमध्ये तुम्हाला चुकूनही पूजा मांडणी करायची नाही. आता ही वेळ कुठली आहे हे आपण जाणून घेऊया. बघा, ठराविक वारानुसार आहे ना 1.5 तासाचा राहू काळ हा आलेला असतो आणि उद्या 1.5 तासाचा राहू काळ आहे. त्यामुळे त्या काळामध्ये आपल्याला कुठलीही सेवा करायची नसते. आता सेवा करायची नसते म्हणजे तर काय, ठराविक सेवा त्या काळामध्ये करायची नसतात. पण काही ठराविक सेवा जर आपण जाणून बुजून त्या राहू काळामध्ये केल्या तर त्याने आपले अनेक दोष दूर होतात. त्या राहू काळामध्ये कुठल्या सेवा केल्या जातात, तर काळामध्ये दुर्गा सप्तशतीचं पाठ केलं जातं. जर तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा दररोज पाठ करायचा असेल तर आवर्जून तुम्ही राहू काळामध्ये करत जा. पण आपल्याला मार्गशीर्ष महिन्याची जी पूजा आहे किंवा तुम्ही गुरुवारचं स्वामी समर्थांचं व्रत करत असाल तर ती पूजेची मांडणी चुकूनही तुम्हाला या राहू काळामध्ये करायची नाही. तर प्रत्येक वाराचा राहू काळ हा ठरलेला असतो. त्याप्रमाणे गुरुवारचा जो राहू काळ असणार आहे तो दुपारी 1:30 ते 3 वाजेपर्यंत असणार आहे. तर ह्या काळामध्ये तुम्ही चुकून सुद्धा पूजेची मांडणी करू नका. मार्गशीर्ष महिन्यातली जी पूजेची मांडणी आहे ती शक्यतो आपण सकाळी आंघोळ झाली की लगेचच करून घेत असतो आणि सेवा देखील लगेचच आपल्याला करून घ्यायची आहे. पण बऱ्याचदा काय होतं की अनेक महिलांचे छोटी मुलं असतात किंवा घरातील काही कामांमुळे काही काही जॉबला वगैरे जात असतात, त्यामुळे त्यांना सकाळी पूजेची मांडणी करता येत नाही. मुलांची शाळा असते, मिस्टरांचा टिफिन असतो, थोडीशी सकाळची धावपळ असते, त्यामुळे बरेच जण सकाळी करत नाहीत. पण दुपारची जी वेळ असते निवांत असते, त्यामुळे आपण दुपारी करूया असा विचार करत असतो. पण ही जी दुपारच्या वेळेस आपण पूजेची मांडणी करू शकतो. पण जर तुम्ही असा विचार करत असाल की बघा दुपारी राहू काळ असल्यामुळे तुम्हाला पूजेची मांडणी जी आहे तर ती दुपारी करता येणार नाही. उद्या 1:30 ते 3 या वेळेमध्ये तुम्हाला पूजेची मांडणी करायची नाही. अगोदर तुम्ही करून घेऊ शकता आणि जर नाही अगोदर करणं शक्य झालं तर मग तुम्ही 3च्या नंतर आहे ना ही पूजेची मांडणी जी आहे तर ती केली तरी देखील चालणार आहे. पण शक्यतो सुरुवातीला जसं मी सांगितलं तसं सकाळी पूजेची मांडणी करून घ्या आणि कथेचं वाचन तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. पण हा 1.5 तासाचा जो काळ आहे तो सोडून तुम्हाला पूजेची मांडणी आणि कथेचं वाचन जे आहे तर ते करायचं आहे. बघा बऱ्याच जणांचा मासिक महिला हे असतात ना, त्यांचा मासिक धर्म आलेला असेल, चौथा दिवस असेल, अशा महिलांनी आहे ना या दिवशी पूजा करू नका. आता तुम्ही पूजा जर तुमचे सुरुवातीचे 3 गुरुवार झालेले असतील पण चौथ्या गुरुवारी जर तुमचा मासिक धर्म असेल तर तुम्ही पूजेची मांडणी करू शकत नाही. तुम्ही उपवास करायचा आहे, पूजेची मांडणी तुम्हाला करायची नाही किंवा उद्यापनही तुम्हाला करायचं नाही. तुम्हाला पौष महिन्यातला जो पहिला गुरुवार असणार आहे येणारा त्या दिवशी तुम्ही पूजेची मांडणी करायची आहे. आता बऱ्याच जणांना बघा हा नियम माहीत आहे, पण काही जणांचं म्हणणं असं देखील असतं की चौथा दिवस आपण जर डबल आंघोळ केली किंवा संध्याकाळच्या वेळेमध्ये आंघोळ करून मग पूजेची मांडणी केली तर काय हरकत आहे. पण बघा हे फार चुकीचं आहे. वर्षाकाठी आपण एकच उपवास करत असतो तर सगळे नियम आपल्याकडून पाळले गेले पाहिजेत. म्हणून तसंच जर चौथा दिवस असेल तर तुम्ही चुकूनही त्या दिवशी पूजेची मांडणी करू नका, उद्यापन देखील करू नका. या व्यतिरिक्त बघा ज्यांचा या अगोदरचा एखादा गुरुवार गेला असेल तर त्यांनी देखील चौथ्या गुरुवारी उद्यापन करायचे नाही. जर त्यांनी देखील पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी करायचं आहे, कारण ह्या वर्षानुसार आपल्याला 4 मार्गशीर्ष गुरुवार मिळालेले होते. कधी कधी ते 5ही असतात, तेव्हा 5 येतात तेव्हा 5व्या गुरुवारी उद्यापन केलं जातं. जेव्हा 4 गुरुवार येतात तेव्हा चौथ्या गुरुवारी केलं जातं. पण त्यातला एखादा गुरुवार जर म्हणजेच आपण राहून गेला असेल आपल्याकडून तर मग पौष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारी जी आहे ना ते आपल्याला उद्यापन करायचं असतं. तर बघा तर अशाच पद्धतीने तुम्ही करायचं आहे. आता त्यानंतरची तिसरी जी महत्त्वाची गोष्ट आहे तर ती म्हणजे अशी की बघा तुमचं मार्गशीर्ष जे व्रत आहे ते चुकूनही तुम्हाला दुसऱ्यांच्या घरी जे आहे ना तर ते सोडू नका असं म्हटलं जातं. बऱ्याच जणांना ना हे माहीत देखील आहे, वर्षानुवर्षे हे आपण व्रत करत असतो त्यांना तर ही माहीतच आहे. पण ज्यांनी नव्यानेच ह्या व्रताची सुरुवात केलेली आहे आणि मग त्यांना जर कुठून जेवणाचं आमंत्रण आलं आणि चुकून जर त्यांच्याकडून ते व्रत भंग झालं किंवा त्या ठिकाणी जर त्यांनी उपवास सोडला तर मग त्या व्रताचं फळ आपल्याला पूर्ण मिळत नाही असं मानलं जातं. कारण आपण कुठलीही सेवा, आराधना, पूजा अर्चा करतो ती आपल्या घरी करत असतो आणि मग त्याचं जे व्रत आहे तर ते आपल्याला आपल्याच घरी सोडायचं आहे. म्हणून दुसऱ्यांच्या घरी तुम्ही जरी गेलात तर उपवासाचा एखादा पदार्थ दिला तर तो तुम्ही नक्कीच खाऊ शकता. म्हणजे जसं की केळी दिली किंवा दूध दिलं प्यायला तर ते तुम्ही नक्कीच खाऊ शकता. पण तुम्हाला जेवणाचं जर आमंत्रण आलं असेल तर अगोदरच तुम्ही त्यांना सांगा की तुमचंही व्रत आहे.
आणि हे व्रत तुम्ही सोडू शकत नाही. अशा पद्धतीने तुम्हाला ही एक विशेष काळजी उद्याच्या दिवशी घ्यायची आहे. त्यानंतर चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की बघा, ज्यांचं एकादशीचं व्रत आहे त्यांनी मार्गशीर्ष महिन्याचं उद्यापन जरी केलं तरी देखील उपवास मात्र त्यांना सोडायचा नाही. आता बरेच जण म्हणत आहेत की एकादशीच्या दिवशी उद्यापन करू नये, तर मग दोन्ही व्रतापैकी एकच फळ आपल्याला प्राप्त होतं, तर ते बरोबर आहे. आपण एकाच वेळेस दोन व्रत जे आहेत तर ते करू शकत नाही, पण त्याच्यासाठी देखील आपल्याकडे पर्याय आहेत. हे तुम्हाला काय करायचं, जर तुमचं एकादशीचं व्रत असेल आणि मार्गशीर्ष महिन्याचंही असेल तर मग तुम्ही दिवसभर मार्गशीर्ष महिन्याची जी काही पूजा मांडणी आहे ती करून घ्यायची आहे. उद्यापन करायचं असेल तर उद्यापनही तुम्ही करून घेऊ शकता. लक्ष्मी मातेला तुम्हाला जे काही नैवेद्य दाखवायचा आहे, फळांचा म्हणा, दुधाचा किंवा जे काही तुम्ही अन्नपदार्थ घरी बनवणार आहात तो नैवेद्य देखील तुम्ही बनवू शकतात, पण तुम्हाला मात्र उपवास सोडायचा नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला रात्री फराळाचेच पदार्थ खायचे आहेत, पण ते पदार्थ खाण्यापूर्वी तुम्हाला पंचामृत घ्यायचं आहे आणि आपण जे तीर्थ म्हणतो ना ते तीर्थ एक चमचा घ्यायचा आहे. पंचामृत, दूध ते किंवा केळी, तूप, दूध, दही, मध, साखर या बरेच ह्या पाच गोष्टींनी आपण पंचामृत बनवत असतो आणि याचा एक चमचा तुम्ही घ्यायचा आहे. त्यानंतर फराळाचे पदार्थ तुम्ही खायचे आहेत. अशाने काय होईल की तुमचं मार्गशीर्ष महिन्याचं जे व्रत आहे ते देखील पूर्ण होणार आहे आणि एकादशीचे जे व्रत आहे ते देखील तुमचं मोडणार नाही. तर मग एकादशीचं व्रत तुम्ही दुसऱ्या दिवशी म्हणजेच द्वादशीच्या दिवशी नक्कीच सोडू शकतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला विशेष अशी काळजी उद्याच्या दिवशी घ्यायची आहे. ज्यांच्या एकादशीचं व्रत आहे त्यांच्यासाठी ही माहिती अत्यंत महत्त्वाची आहे. पण ज्यांचं एकादशीचं व्रत नाही त्यांनी रात्री जो तुम्ही गोडाचा स्वयंपाक बनवणार आहात तो तुम्ही देवीला नैवेद्य दाखवायचा आहे, आरती करायची आहे, त्यानंतर तुम्ही उपवास सोडू शकतात. त्यानंतरची पुढची महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तुम्ही स्वयंपाकघरामध्ये जो काही स्वयंपाक केलेला असेल, जो काही बनवणार असाल तोच अन्नाचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. मग वरण, भात, भाजी, पोळी, चपाती, एखादा गोडाचा पदार्थ नक्कीच करू शकतो. यामध्ये आपल्याला भाताचा समावेश जो आहे तर तो उद्याच्या दिवशी करायचा नाही, याची तुम्हाला विशेष करून काळजी घ्यायची आहे. कारण एकादशी असल्यामुळे एकादशीच्या दिवशी आपण भात जो आहे तर तो खात नाही. एकादशीला भात खाणे आपण वर्ज्य मानत असतो. त्यामुळे या दिवशी भाताचा नैवेद्य जो आहे तर तो दाखवायचा नाही किंवा घरामध्ये देखील भाताचा पदार्थ बनवायचा नाही. बऱ्याच ठिकाणी हा नियम पाळला जात नाही, पण तुमच्या घरामध्ये एकादशीचं व्रत करत असो किंवा नसो, आपल्याला एकादशीच्या दिवशी भात हा खायचाच नसतो. हा एक खूप महत्त्वाचा जो नियम आहे, जो अजूनही तुम्ही पाळलेला नसेल तर आवर्जून या दिवशी तुम्ही पाळा. त्यामुळे नैवेद्यामध्ये चुकूनही तुम्ही भात जो आहे तर तो बनवू नका. भातापासून बनवलेली खीर देखील तुम्ही प्रसाद म्हणून ठेवू नका. त्याच्या बदल्यामध्ये तुम्ही गव्हाची लापशी, त्याच्यानंतर शेवयाची खीर किंवा मखाण्याची खीर जी आहे ती तुम्ही बनवू शकता. त्यामुळे दुसरा एखादा गोडाचा कुठलाही पदार्थ स्वयंपाक जसं मी सांगितलं त्याप्रमाणे तुम्ही बनवू शकता. ही एक विशेष काळजी तुम्हाला उद्याच्या दिवशी नक्कीच घ्यायची आहे. त्यानंतर आपण जे माता लक्ष्मीचं नारळ ठेवत असतो ते नारळ आपल्याला फोडायचं नाही. आता बघा, आपण गुरुवारची पूजाची जी मांडणी आहे ती दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारच्या दिवशी आपण उचलत असतो, पण तरीही दुसऱ्या दिवशी नारळ वगैरे उचलल्यानंतर ते काही ठिकाणी फोडलं जातं. तर हे बघा, आपण लक्ष्मी स्वरूप ते ठेवलेलं असतं म्हणून हे नारळ आपल्याला फोडायचं नाही, प्रसाद म्हणून देखील ते खायचं नाही. तर हा जो नारळ आहे तो आपण वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करून द्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला तुमचं उद्याचं गुरुवारचं जे व्रत आहे तर ते पूर्ण करायचं आहे. तर बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये या ज्या काही मी 5 ते 6 गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या ह्या खूप महत्त्वाच्या आहेत. प्रत्येक गोष्ट जर तुम्ही पाहिली तर ती तुम्ही पाळायलाच हवी आणि हे तुम्हाला आहे ना तुमच्या व्रताचं फळ देण्यासाठी तितकंच असं महत्त्वपूर्ण असणार आहे. म्हणून आवर्जून तुम्ही ह्या जे नियम सांगितले मी आवर्जून पाळण्याचा प्रयत्न करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.